चला तर मंडळी, आजचा आपण सकाळचा नाश्ता हा सकाळी बनवा किंवा संध्याकाळच्या चायसोबत जेव्हाही तुम्हाला वेळ मिळत असेल तेव्हा हा नाश्ता बनवून रेडी करू शकता. तर कमी ऑइलमध्ये हा नाश्ता आज आपण बनवणार आहे आणि इथे इडली आणि ढोकळा नेहमीच खात असतो, तर आज आपण सॉफ्ट आणि कमी ऑइलमध्ये हा एकदम प्रोटीन भरपूर इथे आजचा नाश्ता बनणार आहे. खायला तर खूप टेस्टी लागते, एक वेळा नक्की बनवून बघा. तुम्हाला इडली आणि ढोकळा खाण्याला हा एकदम नंबर 1 100% रिझल्ट आणि एकदम खायला तर हेल्दी आहे. सोबतच जर मुलांना मुंगाची डाळ आवडत नसेल तर अशा पद्धतीचा नाश्ता बनवून तयार करा. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर चला, इथं 50 ग्राम डाळ घेतलेली होती मुंगाची साबीत आणि इथे 2 घंट्यापूर्वी मी भिजत घातलेली होती. सकाळी उठल्याबरोबर केलं तरी चालेल, जरा <clears throat> overnight केलं तरी चालेल, जसा तुमच्याजवळ वेळ असेल तसा. तर एका मिक्सी पॉटमध्ये टाकायचा आणि चांगलं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी मी इथं मुंगाची जे भिजलेली डाळ आहे ते बाजूला ठेवणार आहे. साबीत मूंग आहे हिरवे, तर क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुम्ही. तर अद्रकचा तुकडा आहे, थोडीशी मी इथं हिरवी मिरची कट केलेली आहे बारीक तुकड्यामध्ये, थोडासा कोथिंबीर घालायचा इथे. जर चवीनुसार तुम्हाला मसाले इथं आवडत असेल तर जास्त घालू शकता तुम्ही. अर्धी वाटी इथं घालायची आपल्याला दही. दही हे घरचंच हवं आपल्याला, थंड एकदम फ्रीजमधलं दही आपल्याला घ्यायचं आहे. आणि बारीक सुजी घ्यायची आहे 1 वाटी, म्हणजे 1 वाटी आपण मुंगाची डाळ घेतलेली आहे आणि एकच वाटी आपण इथे सुजी घेतली. चांगली इथं वाटून झालेली आहे, तुम्हाला दाखवते. मस्त इथे फाईन पेस्ट तयार करायचं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही, एक बाउल घ्यायचं, त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं. थोडंसं मोठंच भांडं घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही इथे. तर इथे आपल्याला सर्व पेस्ट जे वाटून घेतलेलं आहे ॲड करून घ्यायचं आहे. चांगलं इथं फेटून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं बस, जास्त आपल्याला इथं फॉर्मेट वगैरे करायची काही गरज नाही. तर इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. काही मसाले किंवा काही भाज्या तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. तर मी चवीनुसार मीठ, थोडीशी कलरसाठी हळद घातलेली आहे, गरम मसाला घालायचा आहे, अर्धा अर्धा टीस्पून घातला तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि इथे घ्यायची आहे अजवाईन, हे थोडीशी चोळून घ्यायची, त्याच्यामुळे मस्त असा स्वाद येतो. जेव्हा आपण इथे खायला बसतो त्यावेळेस खूपच छान इथं टेस्ट लागतो. तर इथं थोडेसे व्हाईटवाले तीळ घालायचे आहे आपल्याला, 1 टीस्पून घातला तरी चालेल. तर फिरून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, इथे बेकिंग पावडर बेकिंग सोडा बिलकुल यूज नाही करायचा. तर इथे मी 10 मिनटं झाकून ठेवलेलं आहे, चांगलं फॉर्मेट झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
तर हा बॅटर एकदम ठीक आहे, जसे आपण भजे वगैरे करतो बस तशाच पद्धतीचा. तर आता आपल्याला इथे एक पॅन जे आहे, कोणतंही भांडं घेतलं चालते. इथं केक टीन घेतलेला आहे मी, पाहू शकता तुम्ही. इथे ऑइलने मी ग्रीस केलेला आहे. तर इथं आपल्याला घ्यायचा आहे इनो. मी इथे येलो इनो घेणार आहे, व्हाईटमध्ये फ्लेवरमध्ये वेगवेगळे मिळतातच. तर हे मी इनोचा वापर करत आहे, त्याच्यामुळं खूप टेस्ट येतो आणि खायला खूप टेस्टी लागतो. तर मी 1 टीस्पून इथं घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मस्त इथं फॉर्मेट होऊन जातो. तर इथं फिरून घ्यायचं आहे हलक्या हलक्या हाताने आपल्याला. तर 1 ते 1.5 मिनटं बस, जास्त वेळही नाही लागत. तर याच्यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचं आहे. तर इथे प्लेट वगैरे घेऊ शकता तुम्ही, जसं तुमच्याजवळ भांडं असेल तसं. आपल्याला इथं वड्या करून घ्यायच्या आहे मुंगाच्या, मस्त लागतात इथं. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर नक्की मला एक लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर मी कढई घेतलेली आहे, थोडंसं 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. इथे प्लेट किंवा रिंग जे तुमच्याजवळ असेल ते टाकायचं आणि इथे आपल्याला हे पॅन ठेवायचं आहे झाकून 10 ते 12 मिनटं कमी गॅसवर. तर इथे 12 मिनटं झालेले आहे, मी काही चेक वगैरे केलेलं नव्हतं. मस्त इथं आपला जे आहे मूंगबडी चांगली इथं परफेक्ट बेक झालेली आहे. तर चाकू टाकून जर पाहिला तर क्लीन आलेला आहे. 2-3 जागी चेक करून पाहायचं, क्लीन आला की मस्त इथं थंड करायचा आणि कट लावून घ्यायचा. एकदम परफेक्ट इथं ढोकळा आपला हिरव्या मुंगाचा तयार झालेला आहे, बघू शकता. तर आता तुमच्या आवडीनुसार इथं जशी तुम्हाला इथे कट करायचा असेल तसा तुम्ही करू शकता. तर मी इथे बर्फीसारखा कट लावलेला आहे, एकदम जबरदस्त इथं कुक झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. मी काढूनसुद्धा दाखवते. जर उलटी करून तुम्हाला काढायची असली प्लेट तर काढू शकता तुम्ही. मस्त इथं शिजल्या गेलेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. आपण आजचा हा इथे आपण तर बिलकुल ऑइल इथे यूज केलेलं नाही, पाहू शकता तुम्ही. तरीसुद्धा मस्त इथं परफेक्ट इथं आपली बडी तयार झालेली आहे. याला ढोकळासुद्धा म्हणतात. तर मी दुसरीसुद्धा काढून दाखवते तुम्हाला. एकदम तुम्हाला दिसतच असेल की आपली जे केक टीन आहे क्लीन आलेला आहे आणि परफेक्ट इथं कुक झालेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर please please like share subscribe करणं विसरू नका. तर हे बघा छान मस्त, तर अशीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खायला एकदम अप्रतिम लागतात. हे उलट्या साईजमध्ये मी काढून दाखवलेलं आहे, खालची बाजू आहे, पाहू शकता तुम्ही, कुठंच तुटल्या गेलेली नाही, एकदम परफेक्ट इथं बेक झालेली आहे. तर आता अशीच आपण याला थोडासा तडका द्यायचा, म्हणजे एकदम चटपटा मजेदार बनतो. त्याच कढईमध्ये मी थोडंसं 2 टीस्पून ऑइल घातलेलं आहे. इथे घालायचं आपल्याला जिरा, मोहरी, जे तुम्हाला आवडत असेल ते थोडंसं इथं चटकल्यानंतरच आपण इथं व्हाईटसुद्धा तीळ घालायचे आहे. त्याच्यामुळे दिसायला तर खूपच छान दिसतात, खायलाही खूप टेस्टी लागतात. आणि कमी ऑइलमध्ये हा आपला सकाळचा नाश्ता किंवा 4 वाजताच्या चायसोबत कधीही तुम्ही हे नाश्ता बनवून खाऊ शकता. थोडीशी पूर्वतयारी केली की मस्त पटकन बनून जातात.
तर थोडासा आपण इथे चटकल्यानंतर ही बडी टाकायची, ॲड करायची. आणि तुम्हाला जर हवं असेल तर चाट मसाला, थोडीशी मिरची पावडर, मसाले वगैरे तुम्ही इथं टाकू शकतात. पण हे मुलं आवडीनं खातात, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये जास्त काही मसाले घातलेले नाही आहे, कारण की मुलं खातात, त्यांना चटपटे आणि मजेदार लागतात. जास्त तिखट केले की खात नाहीत. हे बघू शकता तुम्ही, मस्त कलर खूप छान आलेला आहे. बस थोडासा आपल्याला इथे पूर्वतयारी केली की पटकन होऊन जातात. हे बघा, छान मस्त फिरून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर इथं फ्राय करायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं फ्राय करा, नाहीतर तसेही खाऊ शकता. आपण मसाले पहिल्यांदा घातलेलेच आहे थोडेसे हलके फुलके, त्याच्यामुळे आपल्याला इथे जास्त काही इथं आपल्याला चटपटा करायची गरज नाही. हे मस्त चटपटे झालेले आहे. वरून मी थोडेसे तीळ घातलेले आहे, थोडंसं कोथिंबीर घालायचं आणि एका प्लेटमध्ये गरमागरम काढून घ्यायची आहे. दिसायलाही खूप सुंदर, तर खायला तर खूपच टेस्टी आहे. एक वेळा नक्की बनवून बघा. तर चला आता एका प्लेटमध्ये काढायचे फटाफट. तर एकदम लालसर गोल्डन कलर, कुरकुरे, एकदम सॉफ्ट, खायलाही खूप टेस्टी. हे बघा, छान मस्त वरच्या बाजूला मी तीळ घातलेले आहे पुन्हा, तर तुम्हाला दिसत असेल एकदम बर्फी टाईप आपण इथं आजची हे स्नॅक्स बनवून तयार केलेले आहे. जर तुम्हाला असाच पाहायचे असेल तर माझ्या चटपट्या रेसिपी तुम्ही बघत जा. थोडीशी तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट करा. तर मी तोडूनसुद्धा दाखवते तुम्हाला, आतपर्यंत मस्त कुक झालेले आहे. तर हा बघा, मस्त बडी तयार आहे, चटपटी, एकदम सॉफ्ट आणि वरची लेयर एकदम क्रंची. तर खाऊन बघते लागते कशी. खूपच छान मस्त. तर ही चायसोबत खा की कोणत्याही चटणीसोबत एन्जॉय करा, जशी तुम्हाला खायला आवडते बस तशा तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही खाऊ शकता. एकदम जबरदस्त लागतात खायला, दिसायला सुंदर, खायलाही खूप टेस्टी आणि वेळही कमी. एकदम चटपटा, मजेदार, क्रिस्पी, सॉफ्ट, मसालेदार आजचा आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची मुंगाची बडी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. थोडीही माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर please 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 like, share, subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.